जय जय श्रीराम. जय श्रीराम. भारत माता की जय.
भारत माता की जय. भैया जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. आपल्या सगळ्या जणांना आवर्जून भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे. तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. जसं ताईंनी उल्लेख केला, माझ्या लांबलचक मंत्रिपदाचा किंवा मंत्रालयाचा उल्लेख केला, पण मी इथे कुठला मंत्री म्हणून आलेलो नाही, पण एक हिंदू म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी. आणि एक योगायोग बघा, मी उद्या सकाळीच कुंभमेळ्याला चाललेलो आहे माझ्या आई बरोबर आणि नेमकं आज तुम्हाला भेटण्याची मला संधी मिळाली. आणि एक अतिशय चांगला उपक्रम आमच्या हिंदुत्ववादी संघटनांनी, आमच्या विश्व हिंदू परिषद असेल आणि अन्य सगळेच आमचे नगरकरचे सगळे जणांनी अतिशय स्तुत्य उपक्रम या निमित्ताने आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण जे जात आहात ते एक ऐतिहासिक असा क्षण आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये फार महत्वाचा असा शुभ क्षण म्हणून आहे. मला वाटतं आपण सगळेजण नशीबवान आहोत की आपण ह्या पिढीत ह्या क्षणात जन्माला आलो आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटत आहेत. म्हणून आपण आपल्याला जे काही आठवणी आणि ज्या काही क्षण उद्या अनुभवायला किंवा ह्या प्रवासामध्ये अनुभवायला भेटतील, हे निश्चित पद्धतीने आपल्या आयुष्याभरचे अविस्मरणीय क्षण असेल. आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्यामध्ये उत्साह असणं हे अतिशय गरजेचं आहे. नाहीतर हल्ली तुम्ही खारघरमध्ये बघितलं असेल की किडे कसे जमलेले, यापेक्षा हे महत्वाचं आहे. हे महत्वाचं आहे. आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंची ताकद जेव्हा जेव्हा आपल्याला दाखवण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हा नक्कीच दाखवली पाहिजे, असा आग्रह मी ह्या निमित्ताने आपल्याला धरीन. आपला प्रवास हा सुकर निश्चित पद्धतीने होईल, कारण का महादेवांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे. आणि हे आपल्या मोदीजींचं हिंदू राष्ट्र आहे, जिथे आपल्या ट्रेनकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत पण करणार नाही. आणि म्हणून आपल्याला ह्या पूर्ण प्रवासाचा मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आपण सुखरूप जावं, परत यावं आणि मग आपल्या सगळ्या जणांच्या आठवणी जास्तीत जास्त लोकांना सांगावं, जेणेकरून त्या पलीकडे असलेले लोक पण धर्मांतर करून परत एकदा हिंदू होतील, अशा पद्धतीचा आपण आठवणी आणि अनुभव त्यांना सांगावं, एवढंच या निमित्ताने सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय जय श्रीराम.